नमस्कार, आज आपण उकडीचे मोदक बनवतोय, पण हे मोदक बनवण्यासाठी इथं मी तांदळाची पिठी किंवा तांदूळ वापरले नाहीत, तरीसुद्धा हे मोदक एवढे पांढरे शुभ्र आणि लुसलुशीत तयार होतात, शिवाय पटकन तयार होतात. रेसिपी भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यामुळे स्किप न करता संपूर्ण पाहत राहा. सुरुवात करूयात. तर त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये चमच्याभर साजूक तूप घातलं, यावर एक मोठा बाऊल खोवलेलं खोबरं घातलं. इथं मी एक मीडियम आकाराचा नारळ घेतला होता, त्याचा ब्राऊन पार्ट काढून हे नारळ बारीक चिरून मिक्सरमधून याला असं फिरवून घेतलेलं आहे. लगेचच खोबऱ्याच्या अर्धा चिरून घेतलेला गूळ घालायचा आणि हे सर्व मिश्रण परतून घ्यायचं. सुरुवातीला गूळ वितळला की हे मिश्रण थोडंसं सैलसर होतं, पण पाच ते सहा मिनटं परतल्यावर गुळाचं पाणी आटलं जातं. आता गुळाचे पाणी बऱ्यापैकी आटत आलेलं आहे. यामध्ये अर्धा टीस्पून मीठ, एक टीस्पून खसखस, तीन ते चार कुटलेले वेलदोडे आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं. गुळाच्या पदार्थामध्ये जायफळाचा स्वाद खूप छान येतो. सर्व मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त फडफडीतसुद्धा सारण बनवायचं नाही, नाहीतर सारण कडक होतं. या कन्सिस्टन्सीवर सारण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि हे पूर्णतः थंड करून घ्यायचं. आता पारीसाठी उकड काढून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये दीड वाटी दूध घातलं. दुधामुळे पारी सॉफ्ट बनते. चमच्याभर साखर, एक चमच्याभर साजूक तूप घालायचं. हे सर्व मिक्स करायचं आणि दुधाला छान उकळी काढून घ्यायची. दूध चांगलं उकळलं की गॅस कमी करायचा. आज आपण रव्याचे मोदक बनवतोय, तर त्यासाठी इथं मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा दुधामध्ये घालून फटाफट मिक्स करून घ्यायचा. यामध्ये गुटळ्या होता कामा नये, त्यासाठी गॅस वाढवायचा नाही. बारीक गॅसवरच रवा चांगला मिक्स करून घ्यायचा. अगदी दोन मिनिटांमध्येच दुधामध्ये रवा मिक्स झाला. याप्रमाणे त्याचा गोळा तयार झाला. गॅस बंद करायचा. सहा ते सात मिनिटं हे झाकून ठेवायचं. सहा सात मिनिटांनी चांगली उकड तयार झाली. याला एका प्लेटमध्ये काढून घेतलं. गरम असतानाच उकड मळून घ्यायची आहे. तांदळाच्या पिठीप्रमाणे खूप मळावं लागत नाही, तरीसुद्धा ही चांगली मळून मळून घ्यायची. गुठळ्या वगैरे राहता कामा नये, म्हणजे पारी छान बनते. याप्रमाणे हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. लगेचच मोदक बनवायला घेऊयात. हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि एक गोळा काढून हातावर स्मूथ असा बनवून घ्यायचा. आता मी दाखवतेय त्याप्रमाणे मोदकासाठी पारी बनवून घ्यायची. खूप सुंदर याची पारी बनते, तुटत वगैरे नाही आणि पटकन तयार होते. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरीसुद्धा छानच बनते. बघा, पारी छान अशी तयार झाली. आता मोदकाला पाकळी तयार करायची. हे बघा, असे दोन बोटांच्या मध्ये पारी चिमटली की छान सुंदर पाकळी तयार होते. पाकळी खालपर्यंत चिमटून घ्यायची, म्हणजे मोदक सुबक दिसतो.
शक्य होईल तेवढ्या जवळजवळ पाकळ्या बनवायच्या, म्हणजे मोदक कळीदार दिसतो. मी ते एक टीप सांगते, बऱ्याच माझ्या मैत्रिणींना कळी पाडणे खूप अवघड जाते. तर मी काय करायचे माहिती आहे का, गणपती जवळ आले की आपण चपातीसाठी रोज कणिक मळतो ना, त्याच कणकीतील थोडीशी कणिक घेऊन रोज मी कळी पाडायची, म्हणजे रोज प्रॅक्टिस करायची, म्हणजे गणपती जवळ आले की छान असे कळीदार मोदक तयार होतात. बघा सुंदर अशा कळ्या तयार झालेल्या आहेत. यामध्ये सारण भरूयात आणि ह्या सर्व पाकळ्या एकाच बाजूने फिरवत फिरवत जवळ घेऊन यायच्या. हळुवारपणे मोदक फिरवायचा, कळ्या मोडू द्यायच्या नाहीत. शेवटी छानसं टोक काढून घ्यायचं. बघा किती सुंदर असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. भरपूर सारण घालून छान टुमटुमीत झालाय. याला चाळणीवर ठेवलं. बाकीचे सर्व मोदकसुद्धा याचप्रमाणे मी बनवून घेतले. एवढ्या साहित्यामध्ये माझे अकरा मोदक तयार झालेले आहेत. याला उकडून घेऊया. स्टीमरमध्ये पाणी गरम करून ही प्लेट यावर ठेवली. यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवर पंधरा मिनटं उकडून घ्यायचे. पंधरा मिनिटांनी बघा खूप छान पांढरे शुभ्र मोदक तयार झाले. तुम्ही सुद्धा ह्या गणपतीमध्ये एकदा हे मोदक अवश्य ट्राय करून बघा, छान होतात. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.